ते आम्ही दोन प्रकारची यूज करतो, पाच किलो आणि दहा किलोची अशी किराणा बॅग. प्रत्येक दुकानामध्ये, गावामध्ये कुठेही भेटून जाते, पण तुमच्या नवापूरमध्ये मलाच भेटली नाही, म्हणून मॅडम घेऊन आले. हां असेल, पण मी जिथे विचारलं तिथे नाही भेटले ते. तर अशी ही पाच किलोची आपण घेतली आता सध्या. तर ही किराणा बॅग आहे, ही घ्यायची आणि याला उलटी करून घ्यायची. नाही नाही असं नाही, उलटी फिरून घ्या, जसं हे तुम्ही उलटी केलं. आपल्याकडे आता चारा रेडी झालेला आहे, बरोबर. मी तुम्हाला पहिले सांगितलं की चारा चेक करायचा आहे आपल्याला. तर हा निर्जंतुकीकरण केलेला चारा आहे, त्याला एकदम असं दाबून बघायचं. बघा पाणी निघत आहे का? नाही निघत आहे. ठीक आहे, एकदम थेंब निघालं चालेल, पण नाही निघत नाही, म्हणजे व्यवस्थित आहे चारा. पण याच्यामध्ये मला बघा, तुम्हाला पहिले सांगितलं हे बघा बियाणे दिसले का? आहे हे बियाणे, असं बियाणे असतात. तर आता बघा हे नवीन प्रशिक्षण घेणारे पण आहेत, ते बियाणे फियाणे काय बघणार नाही, ते डायरेक्ट भरतील आता. तर ते मी बघतो आता, नजर ठेवेल. उलटी बॅग करून घ्यायची, पाच किलोची पॉलिथिन बॅग आपण घेतली, त्याला रब्बर पण लागतो, हा रब्बर घ्यायचा आहे. आता याला आहे ना, जे साडी घालतात, मिऱ्या मिऱ्या करतात ना, तसं हे फोल्ड करून घ्या.
या बाजूनेच का?
हा फोल्ड करा. ते साडी घातल्या त्या बरोबर फोल्ड करून घेतलं, पंजाबीवाल्याने केलं नाही आतापर्यंत. <laughs> रब्बर रब्बर हां रब्बर घ्या आणि रब्बरने त्याला टाईट करा.
रबर मारायचं का?
आता बांधा
किती इंचावर?
बांधा बांधा, सुटणार नाही असं बांधा, जसं आपण घट्ट म्हणजे शेंडी बांधतात तसं.
सुटणार नाही.
आता ही बॅग आहे, उलटी करा, मध्ये फिरवा, हा पलटून घ्यायचे ते.
पलटवून घ्यायची का?
बाकीचे लोक काय करतात माहिती आहे का, उलटी करायला सांगितलं तर ते असं काढतात आणि फू फू करतात. तर फुकायचे नाही याच्यामध्ये, आणि फुंकी जाऊ शकते, बरोबर, फुकायचे नाही. तर काय करायचं असं झालं, ते काय नाही करायचं. आपण आपण साधारण भाषेमध्ये याला सांगतो बियाणे, म्हणजे अळंबीचे बियाणे, मशरूम बियाणे. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये सांगतात स्पोन.
हे स्पोन आहे, मला वाटतं ऑनलाईनवर हे दोनशे अडीचशे तीनशे काय माहिती किती कितीला भेटतं, पण ते कुठून येतं आपण सांगू शकत नाही. जर तुम्ही ऑनलाईनला घेतलं तर रिझल्ट भेटलं भेटलात भेटला नाही तर नाही भेटत. का भेटत नाही? कारण ते तिथून टाकत असतील, मग ते तिथून कुठून कुठून येत असेल आणि टेम्परेचरमध्ये जर आलं तर ठीक आहे, नाही तर स्पोन खराब होऊन जातात, रिझल्ट भेटत नाही. तर हे स्पोन आहे, या स्पोनला तुम्ही बघत आहे कॉटन लावलेलं आहे, बघताय कॉटन. आपण कोणतंही औषध किंवा बाटली बंद बाटली बघतो, झाकण असतं बघा, जसं याचं आहे पाण्याच्या बॉटलचे, तसं याला का दिलं नाही? कारण पहिले तुम्हाला सांगितलं आहे की हा मित्र बुरशी आहे, म्हणजे मित्र जीवाणू याच्यात असतात,
जिवंत आहे.
बुरशी याच्यात आहे, ते ऑक्सिजन घ्यायला पाहिजे म्हणून कॉटन लावलेले आहे. तर हे आपण कॉटन पहिले काढून घ्यायचे. हे याला अशी ही केप लावलेली आहे, ही बी काढून घ्यायची आहे. याला असं बाहेरूनच असं करायचं आहे. जर असा घट्ट असेल बघा, घट्ट दिसत आहे का, हा बोर्डच्या जसं हे असतं तसं बघा. तर याला बाहेरून असं हळूहळू असं फोडून घ्यायचे, बरोबर झालं असं हळूहळू. तर काय करायचं, याच्यात हात नाही टाकायचे आपण, याला व्यवस्थित करून घ्यायचे आणि मग या ताटात आपल्याला काढायचे. स्पोनची क्वालिटी आहे ते एक नंबर आहे, कारण बियाणे खराब असतात स्पोन, तर पिवळे काळे निळे असं दिसतात. पाच बॅग बनतील का? चारच बनतील वाटतं मला ना.
चारच बनतात. हं, तुम्ही राहू दे यांना भरा.
मग तुला
हा मारियाने
हां हो, अजून आपल्याला दिसत आहे. काय करायचं, एकदम हळू म्हणजे कोमल हाताने असं करून घ्यायचं, बरोबर असं.
जवळ घ्या, जवळ घ्या.
तर तुम्हाला काय करायचं आहे, चारा कसं आहे इथून एकाच व्यक्तीला चांगलं आहे मला वाटतं.
एका एका जणाची एक एक बॅग भरा पहिले.
एक मिनिट मला हां असं दाखवा.